दिवस डोक्यावर आला सगळा, पण अजून हे दोघं बापले उठले नाही. अय पोरा, उठ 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 उठ.
झोपू दे ना मम्मी.
तुझी रातभर झोप झाली नाही का? मला सांग तू, तुझी झोप नाही झाली का? तुले किती झोपू द्यायचं? उठ पटकन. कामं पडले तसे झोपायला लागला. आता तुम्हाला का वेगळं सांगायला लागतं का? उठा लवकर, उठा म्हणलं, उठा उठा.
हो, उठतो मी 2 मिनिटात, थांब जरशी.
2-3 मिनिटं गेले खड्ड्यात. मी मी स्वयंपाक करते तर तुम्ही दोघं उठले नाही तर पहा मग तुम्ही माहीत का वाईट कोण नाही होणार.
हो, जाय तू, उठतो थांब मी लगे.
जाते मी, पण मी यायच्या तुमच्या आंघोळी बिंगोळी झाल्या पाहिजे. हा, डबल म्हणजे सांगितलं नाही.
गेली वाटते दीपाली. उठ नाही, नाही तर डबल माझ्या भोवती घरानं लावल. उठले काहून नाही, तुम्हाला समजत काहून नाही, तुम्ही पोराला काय सांगणार, पोरग तुमच्याकडून काय शिकणार, असं लय डोकं उठवते. त्याच्यापेक्षा उठायला पुरते मला. ए निखिल, उठ ना बेटा, उठ उठ उठ, नाही तर तुझी मम्मी डबल सुरू होईल. हो हो, उठलो ना मी. हो उठ आणि शाळेची तयारी कर ना. शाळेत जायचं असेल ना तुला का नाही? अ पप्पा, तुम्हाला बी काही समजतच नाही का हो? शाळेला सुट्टी लागली ना माया, सुट्टी आता शाळेला. सुट्टी लागली का? कधी लागली रे बाबा? आम्हाला तर माहित नाही, काही नाही, सांगितलं नाही तर. आता 4-5 दिवस झाले, म्हणून काय सांगणारच होतो मी तुम्हाला. आमच्या वेळेस तर आम्ही सुट्ट्या लागल्या की लगेच मामाच्या घरी जायचो बाबा. आम्ही एक दिवस बी थांबायचो नाही घरी. तुला नाही का जायचं मामाच्या घरी? आता ते माझ्या मनावर नाही ना पप्पा, आई जे म्हणाल तेच होते आपल्या घरात. हा, आपलं काय चालते का? मला तर लय जा वाटते, पण ती जाऊ देईल तेव्हा ना. हो, तिची परवानगी घे आणि मग जायचं असेल तर जाय. आता सुट्टी आहे मस्त, तेवढाच आराम होते. हो, पण ती जाऊ देईल तेव्हा ना. नाही तर तुम्ही म्हणून पाहता का तिले? अरे बाप्पा, मग एक शब्दानं ऐकत नाही ना ती. तुले माहिती मग चालते का काय या घरात? नाही तर मग तुले तेव्हाच पाठवलं असतं मामाच्या घरी. पण तिच्या पुढं जायला पुरत नाही ना आपल्याला. ती मग तिच्या पुढं गेलं की लय येडे चाळे करते ती, आहे का नाही? जाऊ दे, तिच्या मनानं जायचं असेल तर जाय, नाही तर नको जाऊ बाप्पा.
हां हां, झाल्या नाही का दोघा बापलेकाच्या गप्पा? हा, गप्पा करायला टाईम नाही भेटत का तुम्हाला? सकाळी सकाळी टाईम वेस्ट करून राहिले. लागा बापल्या कामाले.
काय नाही, मी त्याला उठवतच होतो, पण उठवता उठवता टाइम झाला पाय. मग बोललं तर काय फरक पडते 2 मिनिटं? तो तर बांधूनच आहे बाबा टाइम, कधीच बोलू देत नाही, काय नाही, काम काम कामच करते.
हो, टाईमशीर काम झालेलं पुरते ना. या सहारामीपणा काय कामी आहे? किती वेळची उठवा लागली मी. आता टायमाला कामाला जायला किती उशीर होते, तुम्हाला समजतच नाही दोघायला. हे पोरा, उठणारे भांडे पडले ते घासून घे एकदा. ते धुणं पडलं, भांडे पडले, स्वयंपाक केला फक्त मी आता, बाकीचं तो काम आहे. उठ.
हो, करतो ना मी. मी मी नाही करणार तर कोण करणार आहे?
उठ मग लवकर. का आरतीचं ताटानं तुला ओवाळायला मग तू लागशील कामाला, सांग मला.
नाही, त्याची काही गरज नाही मम्मी. चाललो चाललो मी.
चला मग, लागा लागा आपल्या कापाल्या कामाले, लवकर, उशीर नका करू.
अनिकेत, जाय बरं, आपला फोन वाजून राहिला, उचल बरं, तो कोणाचा आहे पाय बरं, जाय.
हो, जातो, पाहतो मी.
आला का? पाहिला का तो कोणाचा होता फोन?
नवीन नंबर होता, काय ओळखीचं नाव होता काय नाही. ते म्हणे की तुमची आजी आहे, तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, तुम्ही लवकर जा, असं फोन आला होता. नाव काहीच नाही सांगितलं, कुठून बोलता ते बी नाही सांगितलं.
आजी? आजी कोण म्हणजे मी ऐका हा, तर नाव घ्यावं विचारायचं असतं ना.
मी नाव नाही विचारलं, पण त्यानं मग नाव विचारलं. मग मला सांगू लागलं, तुझी आजी अशी दवाखान्यात आहे, तुम्ही लवकर भेटा, असं तसं म्हणू लागलं तो. मला मला काही समजलं नाही काय बोलावतं, म्हणून मी तुला सांगायला आलो. कोणत्या दवाखान्यात आहे काही सांगितलं नाही का नाव दवाखान्यात काही पत्ता बित्ता काही? त्या माणसाचं नाव, नंबर आण बरं, नंबर पाहू आपण, डबल फोन लावू त्याच्यावर. आण जा मोबाईल आण. हो, तर नंबर लावून पाहिला म्या, पण तो काही लागलाच नाही नंबर. तो फक्त एकदाच तिकून आला तेवढाच आला होता फोन. मी इकून लावला तर लागलाच नाही. मी पाहून आलो, ते बी करून आलो, म्हणून तुम्हाला सांगायला आलो. जायचं का नाही तर आपण पाहिले?
अरे पण आता एवढ्या मोठ्या शहरात आपण कोणत्या दवाखान्यात धुंडणारे दिले? एक दवाखाना आहे का? लागेल तितके दवाखाने झाले, आपल्याला माहीत बी नाही काय नाही. आता कोणाला विचारावं? फोन लावून पाहते का, पाहू का मी एकदा माझ्या भावाले, नाही तर बाबाला लावून पाहते.
अहो मम्मी, मी फोन लावून पाहिला ना, बाबाला बी, मामाला बी, मामीला बी लावून पाहिला, पण तिघायचे फोन बंद होते पाय. मग आता कोणाला लावायचं तर पाय तू.
ठीक आहे, फोन बंद होते, असं कसं होऊ शकते गड्या? मग आता काय करावं? चला आपण जाऊन पाहू नाही तर.
जाऊ ना आपण बी, पण आधी विचार ना नेमकं काय खरं काय खोटं. कमीत कमी शेजारच्या बाईचा फोन असेल तर तिला फोन लावून पाय ना.
अहो त्या खेड्यागावात कुठं कोणाजवळ फोन आहे? कोणाजवळ नाही फोन. आणि माझ्याजवळ कशाला नंबर ठेवणार आहे मी त्या बायाचा? हां, त्या बायाचा पटत नाही ना आपल्यासोबत.
कशी बाई बापाई, इथं अवघडच कमी. अहो बाई, फोन ठेवायचा अडी अडचणीला काम येते, नंबर ठेवायचा लोकांचा. आता पाय बरं किती पंचायत झाली तर.
ते जाऊ द्या, तुम्ही दोघं जण आवरा बरं पटकन पटकन, आपल्याला माहिती जायचं नाही. मला काही आता दम नाही घेणं, मला कसं तरी होऊन राहिलं, मला घबराट होऊन राहिला, मला आता वाईट वाईट विचार येऊन राहिले. चला आवरा बरं तुम्ही.
अहो आंघोळ बिंघोळ तर करू दे, तोंड बिंड धुऊ दे, मग जाऊ आपण.
तुम्हाला त्या थोबाड धुण्याची पडली का? इकडं मी माझ्या दवाखान्यात आहे, त्याचं काही नाही पडलं तुम्हाला. हां, तिला काही झालं बरं वाईट तर मग मला नेऊन घाला माझ्या मायले जवळ.
हो, तो बी बरोबर आहे म्हणा. मायले माय तर टेन्शन येणारच ना, लेकीले किती केलं तर जीव लागतेच ना. पोरगी कशी असतो, जीव लागतेच. हो, चल चल चल, नेऊन घालतो तुला मी.
लवकर या, मी बाहेर उभी राहते, जास्त उशीर नका करू हां.
हो हो मम्मी, आलोच आम्ही.
चला आता गॅसची टाकी बिकी बंद केली, आता बाहेर झाले मोकळं. आता काही जीव घरात राहत नाही काही नाही, आता मोकळं जायले. जाऊन पाहिजे त्या दोघा बापले का आवरलं का नाही तर. तुम्ही इथंच तोंड पाहून राहिले का मग? हा, तुम्हाला सांगितलं ना आवरायचं म्हणून, तुम्हाला समजत नाही का?
हिचं थोबाड मला अजून पाय वाटत नाही, पण काय करता, आता लग्न झालं नाविलाजानं पाहायला लागते.
काय म्हणले का आता? का मग तोंडच पाहिणार तुम्ही आवरानं?
अहो आपण जायचं कसं याचा विचार करत होतो मी, तर मग तुला सांगा म्हणलं, आपली गाडी बिघडली ना.
गाडी कशी बिघडली अचानक? हा, तुम्हाला वापर बरोबर नाही तुमचा. हा, तुम्हाला आताच एक वर्ष बी नाही झालं घेऊन, तर बिगडा बिगडी चालू झाली का तुमच्या मागं? हा.
अहो इथं माणसाची तर तब्येत चांगली नसती, ती गाडी किती केलं तर मशीन आहे ती. हा हा त्याचं मी काय सांगणार आहे तुले? आता कसं जायचं ते सांग, शिल्लक नको बोलू. ऐकून घेतो तर तो तो हिडकती तू.
आता तुम्हाला माझ्यासोबत भांडणं करायची वेळ कोणची, काय कोणचा? हा, तुम्हाला माझ्यासोबत उस्त्यावर येऊन राहिले का तुम्ही? हा.
अहो नाही, मला भांडणं नाही करायचे, पण आता तूच सांग कसं जायचं तर. जाऊ दे, आता हिला बोलत नाही मी शिल्लकचं, नाही तर ही डबल 2-4 तास रडण्यात घालायची आणि 4-5 तास जाण्यात घालायची. असं बरं जाऊ दे, आपण पाहू काही ना काही. नाही तर बसनं जाऊ ना आपण. चल बसनं जाऊ आपण. बस का भांडल्या लागल तितक्या बस आहे.
हो, बसनं नाही जात मी. ते माझ्या स्टेटसला सूट झालं पाहिजे ना. हा, किती इज्जत आहे माहिती आहे गावात. सूट झालं पाहिजे मला ते. लोक म्हणतील एवढी मालकी नाही तू आणि बसनं आली. नको नको नको, बसनं नको, आपल्याला गाडीत जायचं आहे.
निव्वळ मॅड कोपरीची नाही बाई, हिला अक्कल आहे का? तिकडं माहिती दवाखान्यात आहे, फोन आला म्हणते कोणाचा आणि हिला स्टेटसचं पडलं. अक्कलच नाही, मॅड.
तुम्ही काय बोलता हो खुसफुस? मला आवाज बी येत नाही, जरा जोरात बोलत जाणं.
नाही नाही, काय नाही बोललो मी.
तुमची ती खटारा गाडी, तिची तिला वेळेवर कामच पडत नाही तिची. ती चुलीत घाला, ती काय कामी नाही ती. दुसरी घ्या तुम्ही नवीन.
अहो खटारा बिटारा नको म्हणू आता तिला, काय तिचं काही सांगता येते का आपल्याला? चल आपण बसनं जाऊ, आवर लवकर तू.
येते मी तुमच्यासोबत बस ना, पण मग गावात जायच्या आधी कुठून का होईना गाडी घेऊन या, नाही तर मग मी नाही येत, आता सांगते तुम्हाला.
अहो आवडच आहे तो तर मग कोणत्या बी गावात ओळख थोडी आहे गाडी आणायला. यायचं ते ये, नाही तर नको जाऊ. मला नको सांगू, टेन्शन देऊ नको मला डोक्याला.
जाऊ दे आता, काय करता, वाईट वेळ आली आपल्यावर जाणंच आहे.
रडू बिडू नको, चल लवकर.
एक तात्याला पण बसलो वाट पाहत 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 पाहत, पण मग अजून मग मारी गाडीच लागे ना एक बी.
अवा खेड्यानं गाड्या नसते जास्त. तो माहेरच इतकं पनवती आहे की तिथं कोणी जातच नाही. का मीच चुकून गेलो म्हणून सांग.
काय बोलले का तुम्ही?
नाही, मी नाही काय बोललो. की कोण दिसायला लागला काय तो येते का नो? नाही पप्पा, तो दुसरीकडेच वळला, इकडं नाही येत तो.
नाही तर गाडीची वाट कवर पाव, लय टाईम वाया चालला आपला. तुमचे एवढे टोपले भर मित्र आहेत, त्याले मागं ना गाडी एक दिवस मागली काय होते? हां.
नाही नाही, आपण कोणाला काही नसतो मागत. नाही ते पुरतच नाही ना. आपण एक मागितलं की ते चार मागतात, त्याच्यापेक्षा ते मागा मागीचा कार्यक्रमच करायला नाही बोलत.
हो, पण तुम्हाला वाईट वेळ समजते का नाही? अशा आडी अडचणीला मागणं लागत असते. हा, तुम्हाला समजतच नाही हो काही, एका लेकराचे बाप झाले तरी बी.
अहो पण ते पुरत नाही ना आपल्याला. बरं झालं एक ॲटो जरी दिसायला लागला, त्याला विचारतो येते का नाही. नाही तर आपण नाही येत तर आपण स्पेशलच करून जाऊ मग ॲटो, तर येईलच तो. काय थांबा थांबा ॲटोवाले भाऊ, ॲटोवाले भाऊ, थांबा थांबा थांबा. हाँ बोलिए, कहाँ जाना है?
म्हणलं हो, ह्यो माहेरी आला पाहिजे म्हणजे ॲटो. लय वेळ वाया चालला आपला. 100-200 शिल्लक द्या, नाही तर 1000 शिल्लक द्या, पण आला पाहिजे म्हणजे होच ॲटो.
हमें रामपुर जाना था, चलेंगे क्या आप? नहीं भाई, मैं नहीं आता उधर. उधर का रास्ता बहुत खराब है ना, वो बन रहा है अभी भी, तो मैं नहीं आता, पुरता नहीं हमको.
चला ना, वाटलंच तर 100-200 शिल्लक घ्या, आपण चला ना. नहीं भाई, मैंने कहा ना, बहुत रास्ता बहुत खराब है, हमें पुरता नहीं उधर जाने को, पेट्रोल ही उतना लगता है. हटो हटो, जल्दी से रास्ते के बीच में जाओ, हटो, मुझे जाना है, मुझे लेट हो रहा है. ठीक है ठीक है, जाओ. तर पाय बरं, काय त्याच्यात बोललो ना मी, ते माणूस म्हणते ये जायला पुरत नाही, एवढे तर डंगरे गाव येते.
आता दुसरा पर्याय पहा मग. दिसायला लागली तिकून बस, तिला विचारून पहा बरं जाते का म्हणून.
हो, दिसायला लागली, विचारून पाय तू.
हे देवा, ही तरी बस लागू दे आमच्या माईसाठी. मी तुले रोडग्याचा निवद करून सगळ्या बाया मिळून माझ्या आईच्या धान्यातून तुले निवद करील. लागू दे ही बस मला माहेरी.
आली मम्मी बस, बहुतेक ही लागतीच. भाऊ, रामपूरला जाते काही बस? हो, बोलले होते. चला चला चला, पटकन चला, जागा नाही भेटणार बस, पटकन चला.
बरं झालं बाई गाडी भेटली, 2 तासानं का होईना पण गाडी भेटली. आता जाता तरी येईल कमीत कमी. माईला काय झालं आणि काय नाही. चला आता धकली गाडी, आता आम्ही जातो माहेरी. तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, उद्याच्या भाग लगेच येईल. हो, मला खिडकीजवळ बसू द्या, मला उलट्या होतात. हो द्या बाबा, तिथं मला दोघं जण मागं बसा तिकडे, मला खिडकीजवळ बसू द्या.
उठ निखिल, उठ तिथून, ताईला बसू दे तिथं, तिला उलटा होता म्हणजे उठू दे, नाही तर आपल्याला आपला बी प्रवास खराब करेल ती, म्हणजे सीट बरोबर. उठ बाबू.